हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा, काही जणी असं म्हणतात की आम्ही सगळ्याच रेमेडी फॉलो करतो पण तरीसुद्धा केस असे थोडेसे ड्राय किंवा फ्रीजी होतात आणि तेच होऊ नये याच्यासाठी बघा 15 दिवसातून ही रेमेडी तुम्ही ट्राय करा, नक्कीच फायदा होईल, एकदम केस सिल्की आणि शायनी होतील. काय होतं बघा, काही हेअर मास्क जे आहेत ना ते हेअर ग्रोथसाठी, स्कॅल्प आपलं हेल्दी होण्यासाठी, त्यासोबतच केस गळती कमी होण्यासाठी किंवा केसच आपले हेल्दी होण्यासाठी असतात. पण ज्यावेळेस जर आपले क्युटिकल्स डॅमेज झालेले असतील, केस आपले जास्त रफ झालेले असतील किंवा काही जणांचे केस ऑलरेडीच रफ असतात ना, तर त्यांच्या केसांवरती ना फक्त हेअर मास्क तेवढे काम करत नाहीत. त्याच्यामध्ये तुम्हाला एक वस्तू अजून ॲड करावी लागणारच आहे. तर इकडे बघा, खूप जास्त जास्वंदीचे फुलं मी प्युरी करून घेतलेले आहेत, डायरेक्ट वाटून घेतलेले आहेत. इकडे शिजवायचं नाही, गाळायचं वगैरे काहीच नाही, म्हणजे कापडातून वगैरे डायरेक्ट तुम्ही अशी बारीक प्युरी करायची आहे. त्याच्यानंतर ॲलोवेरा फ्रेश घेतलेला आहे, तुम्ही रेडीमेड घेतला ना तरी चालेल, पण या रेमेडीसाठी या तीन वस्तू तुम्हाला फ्रेशच लागणार आहेत. आणि असं मी कट करून घेतलेलं आहे. डायरेक्ट तुम्ही याचं जेलसुद्धा काढू शकता, कारण की ॲलोवेरा आपल्या केसांना खूप जास्त हेल्दी बनवतो आणि शाईन किंवा एक पूर्णपणे स्मूथ करायला मदत करतो. आणि तिसरा जो घटक आहे तो परत मेथीदाणे भिजलेले, रात्रभर भिजलेले मेथीदाणे घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे जे हेल्दी त्याचा पाण्यामध्ये उतरतो किंवा ते एकदमच केसांसाठी जास्त भारी बनतात. ते ॲज अ टोनर म्हणून आपण टॉनिक म्हणून पण लावतो, पण ज्यावेळेस पेस्ट बनते ना तर ती केसांना एक प्री कंडिशनिंग हेअर मास्क बनतो किंवा पूर्णपणे केसांना एक छान एकदम सुळसुळीत करायचं काम करतो. तर आता तीनही वस्तूंचे तेच फायदे आहेत, स्पेशली सिल्की करण्यासाठी. पण हा जर आपण हेअर मास्क म्हणून जर तुम्ही लावला की नाही तर ज्यांचे केस नॉर्मल आहेत ना त्यांचे खूप छान होतात, एकदम सिल्की शायनी होतात. पण आपण तेच परत मी सुरुवातीला काय सांगितलं की ज्यांचे केस जास्त ड्राय असतात किंवा काही रेमेडी वर्क करत नाहीत ना त्यांनी काय करायचं, तर एका आठवड्यात तुम्ही हा हेअर मास्क लावू शकता फक्त एवढाच, त्याच्यात थोडंसं तेल टाकून. पण 15 दिवसातून एकदा काय करायचं, या तीन गोष्टी अशा एकत्र करायच्या, त्या तीन गोष्टींचं कॉम्बिनेशन आणि प्लस त्याच्यात तुम्ही कोणतीही जी एकदम साधी हिना असते ना, नॅचरल मेहंदी असते, मग तुम्ही ती पानांची घ्या, गणपती छाप घ्या किंवा तुम्ही जी लावता आणि जी तुम्हाला सूट होते ती मेहंदी घ्यायची आहे आणि ती याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करायची आहे. तर मंथली मेहंदीचं जे रुटीन आहे ना तर ती पद्धत इकडे नाही फॉलो करायची, तिकडे 2, 2.5, 3 तास मेहंदी नाही ठेवायची आपल्याला. हा हेअर मास्क आहे, म्हणजे मेहंदी मिक्स केलेला हेल्दी हेना मास्क आहे. तर या तीन वस्तू प्लस मेहंदी आणि याच्यात थोडंसं तेल टाकायचं, ड्रायनेस येऊ नये म्हणून. आता मेहंदीच का टाकायची बघा, मेहंदीचा एक नॅचरली घटकच आहे की केसांना एक शाईन देणारा, कलर देणारा. आणि या तीन गोष्टींसोबत जर तुम्ही मेहंदी लावली ना तर आपल्या केसांवरती ना एक छोटंसं आवरण बनतं, क्युटिकल्स जे डॅमेज झालेले असतात ना ते एकदम रिपेअर होतात आणि केस आपले नॅचरली एकदम सिल्की आणि सुळसुळीत होतात.
म्हणजे एकदम रफ केस असतात ना ते मऊ होतातच. या तीन गोष्टीत जर तुम्ही मेहंदी फक्त अर्धा तास केसांवरती हे ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं, अगोदर फक्त पाण्याने एक केस धुवायचे, त्याच्यानंतर रात्री चांगलं तेल लावायचं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुवायचे, एवढीच याला प्रोसेस आहे. तर बघा, हे 2-3 तास ही मेहंदी अजिबात केसांवरती ठेवायची नाही. हा हेअर मास्क आहे आणि हे तुम्ही एकदा करून बघा, केस तुमचे एवढे छान होतात. हलकासा कलर तर येतोच, पण तो इतका शाईन देणारा कलर असतो. आणि ज्यांच्या केसांमध्ये ना खरोखर जर पांढरे केस नसतीलच ना, तर मी तर म्हणेल त्यांनी हा हेअर मास्क 15 दिवसातून एकदा लावा. अर्धा तास ठेवायचा आहे, खूप मोठी अशी काही झंझट नाही आणि केस आपले एकदम हेल्दी पण होतात आणि खूप मेंटेन राहतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण खूप जणींचे मला कॉमेंट्स पण येत आहेत किंवा ज्यांना मेहंदीची पूर्ण मोठी प्रोसेस करायची नाही किंवा असा खूप ऑरेंज लाल कलर नको ना, त्यांच्यासाठी हा पर्याय बेस्ट आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.